तर सर्व महिलांना आता strishakti.org या वेबसाईट वरती रजिस्ट्रेशन करायला सांगितलं जात आहे. परंतु महिला आता विचारताय की या वेबसाईट वरती रजिस्ट्रेशन केल्यानंतर महिलांचा काय फायदा, काय उपयोग आहे, या वेबसाईट वरती का म्हणून रजिस्ट्रेशन करायला सांगितलं जात आहे, याबद्दल सविस्तर माहिती समजून या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी काल पण व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं A to Z process समजून सांगितले आणि त्याच व्हिडिओमध्ये शेवटी पण सांगितलं होतं की या वेबसाईटचा फायदा काय आहे, महिलांना का म्हणून रजिस्ट्रेशन करायला सांगितलं जात आहे. परंतु खूप जणांनी तो व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आल्या की याचा काय फायदा आहे या वेबसाईट वरती रजिस्ट्रेशन करून. तर मग मी विचार केला की एक सेपरेटच व्हिडिओ बनवून टाकू म्हटलं, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवतोय. परंतु हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, समजून सर्व माहिती सांगणार आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, ही आहे strishakti.org website आणि या वेबसाईटमध्ये जे काल अकाउंट बनवलेलं होतं, मी आईचंच बनवलं, तर ते मी येथे लॉग इन केलेलं आहे. या वेबसाईटवर लॉग इन झाल्यावर अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो. मी येथे लॅपटॉपमध्ये पाहतोय त्यामुळे तुम्हाला असा दिसतोय. तुम्ही जर का मोबाईलमध्ये पाहत असाल तर तुम्हाला मोबाईल स्क्रीननुसार दिसणार आहे. आणि मेनू बार वरती जर का तुम्ही क्लिक केलं तर येथे बघा home, friends, message, save, group, video, your page, event, market place, ads असे खूप सारे तुम्हाला पर्याय दिसतील आणि खूप साऱ्या महिलांनी ते त्यांचे जे फोटो वगैरे पोस्ट केलेले आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर मग आता ही तर वेबसाईट आहे आपल्याला समजून गेलं, पण याचा महिलांना फायदा काय होणार आहे? तर आता तुम्ही पाहिलं असेल इंस्टाग्राम, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, तर हे प्रायव्हेट प्लॅटफॉर्म आहेत जे सर्व लोक यूज करतात. परंतु आपल्या सरकारने काय विचार केला की नारी शक्ती, स्त्री शक्ती, तर स्त्री शक्तीला सरकारद्वारे एका ठिकाणी गोळा केलं जात आहे आणि त्याला strishakti.org हा प्लॅटफॉर्म त्यांनी तयार केलेला आहे महिलांसाठी. आणि या प्लॅटफॉर्मवरती सर्व देशातील, सर्व राज्यातील महिला याद्वारे कनेक्ट होतील आणि व्हॉट्सअप प्रमाणे, फेसबुक प्रमाणे, इंस्टाग्राम प्रमाणे याचा वापर होईल आणि तेवढाच मर्यादित वापर राहणार नाहीये. लक्षात ठेवा, तेवढाच मर्यादित वापर राहणार नाही. यामध्ये अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, तसेच काही अधिकारी महिला आहेत, मंत्री महिला आहेत, त्यांनी सुद्धा इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मग याचा आता फायदा काय होणार आहे महिलांना रजिस्ट्रेशन केल्यानंतर? आता महिलांसाठी सरकार ज्या काही उपाययोजना काढणार आहेत, जसे की आता लाडकी बहीण योजना होती किंवा फ्री गॅस सिलेंडर योजना, उज्ज्वला गॅस योजना, अशा प्रकारच्या खूप साऱ्या योजना, परत पिंक रिक्षा योजना, अशा खूप साऱ्या योजना सरकार महिलांसाठी काढत असतो. परंतु प्रत्येक महिलापर्यंत ती योजना पोहोचत नसते आणि प्रत्येक महिलेला सेपरेटली सांगायला गेलं तर ते शक्य नाही. तर त्यासाठी हा प्लॅटफॉर्म आपल्या सरकारने तयार केलेला आहे. येथे सर्व महिला कनेक्ट होतील या प्लॅटफॉर्मद्वारे. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम प्रमाणे हा प्लॅटफॉर्म आहे. आणि या ठिकाणी बघा, ज्या प्रकारे आपण इंस्टाग्रामवरती फोटो पोस्ट करतो, फेसबुकवरती फोटो पोस्ट करतो, त्या प्रकारे फोटो पोस्ट केले गेलेले आहेत.
आणि याच ठिकाणी फोटो न पोस्ट करता एक चांगली माहिती जी महिलांना उपयुक्त असेल, महिला घर बसल्या कशा प्रकारे पैसे कमवू शकता, महिला घर बसल्या कशा प्रकारे उद्योग करू शकता, व्यवसाय करू शकता, अशा प्रकारची माहिती या प्लॅटफॉर्मवरती महिला शेअर करू शकता एकमेकांमध्ये. तर आता बघा हा प्लॅटफॉर्म कसा आहे, इथे फ्रेंड्स आहेत, तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम प्रमाणे ते फ्रेंड्स कनेक्ट करू शकता, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता, त्यांना मेसेज करू शकता, त्यांची पोस्ट तुम्हाला आवडली तर ती सेव्ह करून घेऊ शकता. व्हॉट्सअप प्रमाणे येथे ग्रुप तयार करू शकता, व्हिडिओज पोस्ट करू शकता. Your page, येथे पेज आहे, आपण ज्या प्रकारे फेसबुकवरती पेज तयार करतो ते पेज आपण तयार करू शकतो. काही इव्हेंट असेल, काही कार्यक्रम तुम्हाला ऑनलाईन घ्यायचा असेल तर ती इव्हेंट क्रिएट करू शकता. तसेच मार्केट प्लेस, तुम्हाला काही ऑनलाईन वस्तू विकायच्या असतील तर त्या तुम्ही या ठिकाणी विकू शकता. अजूनही हा प्लॅटफॉर्म डेव्हलप होत आहे, इथे काही ऑप्शन आलेले नाही आहेत, परंतु मार्केट प्लेसचा तो येथे उपयोग होणार आहे. त्यानंतर खाली बघा ऍड्स नावाचा पर्याय आहे आणि यावर जर क्लिक केलं, मी तुम्हाला बोललो की ई पिंक रिक्षा योजना बारामती नगर परिषद बारामती, तर येथे बघा ही ऍड आहे आणि यासाठी कशा प्रकारे ते 70% कर्ज बँकेकडून, 20% राज्य सरकार आणि 10% भार हा त्या महिलेवर टाकला जाणार आहे. अशा प्रकारच्या ज्या ऍड आहेत, अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती आता या प्लॅटफॉर्मवरती महिलांना दिली जाणार आहे आणि त्यासाठी हा प्लॅटफॉर्म तयार केला गेलेला आहे. त्यामुळे महिलांना आवर्जून विनंती आहे, प्रत्येकाने यावरती रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं तो व्हिडिओ आपण कालच बनवलेला आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असतो आणि तुम्ही जर का सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला नवीन अपडेट भेटणार नाही. आता काल खूप जणांनी व्हिडिओ पाहिला असेल पण सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना हा व्हिडिओ पाहायला भेटणार नाही. परंतु तुम्ही जर आता सबस्क्राईब केलं आणि याबद्दल काही पुढे अपडेट आली, नवीन योजना आली तर ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत राहणार आहे. तर ही होती या strishakti.org website बद्दलची माहिती. रजिस्ट्रेशन कसं करायचं त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आणि या व्हिडिओच्या शेवटी देऊन देणार आहे. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला वर्गांपर्यंत शेअर करा. तुमच्या कुटुंबातील महिला असतील, तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुम्ही पुरुष आहात, हा व्हिडिओ पाहताय तर तुमच्या कुटुंबातील महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही रजिस्ट्रेशन करायला सांगा. पुढे सरकार या प्लॅटफॉर्मद्वारे काही योजना वगैरे ची माहिती देऊ शकतं, योजना राबवू शकतं. त्यामुळे हा प्लॅटफॉर्म महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मी का सजेस्ट करतोय, कारण अंगणवाडी मार्फत अंगणवाडी सेविका यांचा प्रचार करताय. अंगणवाडी सेविकांना हे काम दिलं गेलेलं आहे की महिलांना तुम्ही रजिस्ट्रेशन करायला सांगा. गावोगावी सर्व अंगणवाडी सेविका यांचं महिलांकडून रजिस्ट्रेशन करून घेतील तर सर्व गावातील महिला म्हणजे एक एक गाव करून तालुका, जिल्हा तसेच विभाग, राज्य असे कनेक्ट होईल आणि हा प्लॅटफॉर्म खूप मोठा होणार आहे. आणि याचं ॲप मी काही चेक केलेलं नाही अजून, ॲप सुद्धा असू शकतं किंवा ॲप येऊ शकतं. त्यामुळे रजिस्ट्रेशन करून घ्या, खूप उपयुक्त असा प्लॅटफॉर्म महिलांसाठी ठरणार आहे.
माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट नक्की करा. माहिती कशी वाटली, काही अडचण असेल तीही कमेंट करा आणि हा व्हिडिओ महिलांना शेअर करा. मी पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.